तुझा कलर मान नवरा सारखाच आहे. अंदाज दिला का झाला का? तू प्यायची का दारू? दारू प्यायची का? दारू प्यायची दारू पी. तू रईसी है खानदानी. लय भारी लागते, म्हणूनच नवरा पितो रोज. लयच मस्त. तू कोण अशी बसली? तुझा कलर मान नवरा सारखाच आहे. अंदाज दिला का झाला का? तू प्यायची का दारू? दारू प्यायची का? दारू प्यायची दारू पी थोडीशी. जर नको. अ मावशी, काय करती?
तुला समजत नाही का मग?
दळण करती मावशी?
हं.
मी आज दारू पिले.
बरं झालं.
तुमचा लेक रोज पितो.
हं.
मी आज पिऊन पाहते.
मग काय?
प्यायची का थोडीशी?
नाही बा.
संपत आली. मला शिव्या देतो रोज डुकर तोंडाचा. खुश आहे मी. गावात आहे. दारू पिते मी? दारू नाही प्यायची, दारू नाही प्यायची, पाप असतो.
सगळी वल्ली झाली माझी. हा नवरा सापडला माझा. ऐक, तुला काहीच नाही करत मी. माझ्या थांब थांब थांब. कुत्र्यासारखंच आहे तो, माझ्या नवऱ्यासारखंच आहे कुत्रं. ती गेलं पळून. ए, माझ्या नवऱ्याला सांगून द्यायला मी दारू पिले दारू.
ग कुठे आहे माझं ग? कुठे ग?
काय काय ग? दारू पिली तू?
मला हात लावतो.
चल घरी. एवढी दारू पिता का तू?
गोट्या, गोट्या, तू आहे का?
तू येडवली का काय? ते दाजी तशी, तू तशीच करू राहिली आता.
तिची दाजी तशी दारू पिता, मी पिऊन पाहिली.
मग? दे इकडे ती दारू पिती.
गप्पे, तुला पाहिजे का?
मला नाही प्यायची. चल घरी, चल पहिले.
नको, मला जायचं प्यायला.
येते घरी? घरी चल पहिले.
नको. जाय तू.
बोलून आणेल बरं का त्यांना पण.
काकी, ओ काकी, काय पिताय तुम्ही? काकी, काय झालं?
थम्सअप पिलं मी, थम्सअप.
हे कोणतं थम्सअप आहे?
काय म्हणता याला, दारू. माझ्या नवरा रोज पितो.
तुम्ही दारू प्यायला लागले?
तुझा काका आहे ना, रोज पितो. मी आज पिऊन पाहिलं, असं भारी वाटतंय. डायरेक्ट मी जन्नत मध्ये गेले असं वाटते, जन्नत मध्ये.
अ काकी, हळू हळू.
जन्नत, मी चालले जन्नत मध्ये.
घरी जा घरी.
नको
थांबा, आम्ही काकाला सांगून आलो.
नको.
हो नाना भाऊ मारल तुम्हाला घरी नेऊन.
त्या नाना भाऊच्या, नाना भाऊ मला घाबरते का मी? घाबरते का मी नाना भाऊला? हा? काय म्हणते मी, घाबरते का नाना भाऊला? घाबरते? पोरं मला का बरं घाबरले? एवढं पावर आहे तुझ्यामध्ये. नानाचा मला काय करणार तो? संपली.
पोरं बी पळत आपल्याला बघून. संपली आता.
ए, तुला अक्कल आहे का?
पाहिलं पाहिलं ना, तुम्हाला बोललो होतो ना, तुम्हाला खोटंच वाटत आहे मावाला प्रत्येक गोष्टीला. तुम्ही दारू पेत्या, ती दारू पेते.
माझी अक्कल काढतो का रे?
ही बाटली दे इकडं. रिकामी केली का?
संपली मग अजून एक प्यायची.
थोडीशी ठेवायची ना मला.
तुम्हाला आपण संध्याकाळी
एवढ्याला बेवडीच बायको भेटली.
तुला प्रेमामध्ये मध्ये नको बोलू.
संध्याकाळी आपण दोघ जण बसू प्यायला. चला.
मी काय म्हणतो, तुला काय गरज होती दारू प्यायची?
रोज तुम्ही पिता, आज मी पिऊन पाहिली, म्हणलं बघू द्या काय होत ते, कसं असं गगनात मावल्यावानी होत बघा.
हा, चल घरी चल.
नको घे तुम्ही.
येते नाही घरी चल. पडायची कुठं
घरी घ्या पहिले तिला. ते बाय
तुला
मला आज अजून एक प्यायची मला.
गावात तमाशा करून ठेवला अख्खा तुम्ही.
प्यायची ना? चल घरी, तुला घरी पाजवतो मी. चल घरी चल. तुला कोणी इकडून म्हणजे कोणी डोकं दिलं तुला हे दारू प्यायचं?
मी आता तिथं तुमच्यासारखं गाव कुत्र पाहिलं, सेम तुमच्यासारखं होत. नंतर काय आलं त्याला चार पाय, तुम्हाला दोनच पाय. म्हणलं नवऱ्याने कुत्रे.
का म्हणताय बाईचा आणि बाटलीचा नाद नाही करायचा, पण या बाईनी बाटलीचा नाद केला, त्याचं काय करायचं?
करायचंच नाही. अहो बा, मी आता आजपासून रोज पिणार. आज भारी लागत.
डायरेक्ट जन्नत मध्ये होते मी, माहिती का?
जन्नत मध्ये?
अहो.
जन्नत पिक्चर पाहिला काय तू? दे इकडे बाटली ती.
अहो, मी जन्नत मध्ये गेली होती.
हा का?
हा.
बरे बरे.
ऐका ना, माझ्या तोंडाचा वास येतो का हो?
तुझ्या तोंडाचा वास नाही, अक्का वासाचं तोंड येऊ राहिलं. चल घरी.
तुम्ही पिता तेव्हा मग मी कशी सहन करते?
हा.
काही नाही.
अगं पण मी हा ब्रँड पितो का? माझा वेगळा ब्रँड आहे.
पिशान का परत दारू मग?
अगं बाई, नाही पिणार परत, पण तू नको पिऊ.
पाया पडा माझ्या, पाया पडा पाया.
त्यापेक्षा दारू पिलेलं बरं. कोण तुझ्या पाया पडल?
मग मी रोज पिन, मी अजून एक पिन. कुठे चाललोय मी दुकानात प्यायला?
ए.
चाललोय मी दुकानात प्यायला चालले.
चल इकडे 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 वाईन शॉप.
दुकानात
तू घरी चाल पहिले. तू आहे ना सारखी या पाय, मला डोकं लावू नको, घरी चाल पहिले.
हा मग.
ते दाजी दाजी पहा, तुम्ही सांगा बरं, समजावा थोडस.
मग सांग.
तू पण प्यायले काय?
मी पेले काय पेले.
परत पिसान तुम्ही दारू?
नाही प्याणार, चल.
नाही?
नाही नाही.
चाल घरी.
माफी मागा मला.
माफी मागवतो बाई, परत काही दारू पिणार नाही मी.
सुनीता, मला माफ कर.
हा, तुला आता झोप लागली, चल तू घरी. इथं डोळे बंद झाले तुझे.
तुम्ही मला सुनी म्हणणार नाही?
नाही.
काय म्हणशाल?
पुणी म्हणेल तुला मग.
सुनीता म्हणायचं मला. सीता, रामाची बायको सीता होती ना?
हम्म.
मला तुम्ही सीतासारखं जपायचं.
मग मी कोण आहे?
रावण.
रावण?
हा.
बर.
तुम्ही रोजचे धुणं भांडे करशाल घरातले?
हा, रोज धुणे भांडे करेल मी.
नक्की?
हा.
ठीक आहे, धरा.
हम्म.
आता मी पिणार नाही, चालले मी घरी.
हे देऊ का ठेवून? काय व्हायचं का या बाईचा? कुठून दारू पेली काय माहिती. आता हिची दारू उतरवायला लागल. आता लिंबू घेतो.